नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मला अनेक जणांचे कॉल आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही साधी सोनाका आणि माणिक चमन याचे कोणते प्लॉट असेल तर दाखवा. पण आमच्याकडे अशी परिस्थिती आहे की तीन टक्के बागा फक्त आमच्याकडे साधी सोनाका माणिक चमन असतील, बाकी सगळ्या व्हरायट्या इलॉंगेशनच्या आहेत. आता तुम्ही जो हा प्लॉट बघताय हा साधी सोनाकाचा प्लॉट आहे आणि याचा पहिल्या ए सीचा स्प्रे होऊन चार दिवस झाले ते. आता तुम्ही सगळ्या मण्यांकडे बघितलं तर प्रत्येक मण्याचं बुच बसलेलं दिसतंय. म्हणजे ज्यावेळी आपल्या मण्यांचं असं बुच बसलेलं असतंय त्यावेळी आपला पॉईंट आणि आपली फुगवण ऐकत नाही. आणि ज्यावेळी आपल्या मण्यांची अशी कंडिशन असत्या त्यावेळी समजून चालायचं की आपली बाग फॉर्मात आहे. माझ्या कन्सल्टिंगच्या सगळ्या प्लॉटप्रमाणे हा प्लॉटसुद्धा फॉर्मात आहे आणि ह्या प्लॉटच्या मण्यांकडे बघितलं तर हिरवापणा आणि घडाचा देंडा एकदम स्मूथ आहे, म्हणजे कोणत्याच प्रकारचं हार्डिंग नाही आणि प्रत्येक मण्यानं असं बूच मारले. त्यामुळे जसे दिवस वाढतील तसे हा प्लॉटची प्रगती वाढत जाणार, मणी लांबणार पण आणि फुगणार पण. आणि प्रत्येक झाडावर साठ प्लस झाड आहेत आणि घडांची साईज पण चांगल्या प्रकारची झाली. या प्लॉटचं नियोजन अगदी माझ्या मनानुसार झाले आणि माझ्या मनानुसार कन्सल्टिंग देताना सुद्धा अगदी छान वाटले. तर हा प्लॉट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी या प्लॉटबरोबर माझ्या बाकीच्या प्लॉटसुद्धा योग्य स्टेजनुसार व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे नक्की फॉलो करून जावा. धन्यवाद.